हाय फ्रेंड्स, कसे आहात सगळे? मी आहे जयश्री आणि MahaExamss यूट्यूब चॅनलवर तुमचं पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत. तर फ्रेंड्स, आज आपण घटनात्मक विकासाचे कायदे, या आधीचे जर दोन व्हिडिओ पाहिले नसतील तर महत्त्वाचे कायदे असा टॉपिक आहे आणि त्यातील दोन व्हिडिओ पाहिले नसतील तर त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल, जाऊन नक्की चेक करा. हा व्हिडिओ तिसरा व्हिडिओ आहे महत्त्वाचे कायद्याविषयी. तर विषय आहे इतिहास आणि टॉपिकचं नाव आहे महत्त्वाचे कायदे, त्यातील घटनात्मक विकासाचे कायदे अठराशे अठ्ठावन्न ते एकोणीसशे सत्तेचाळीस ते पाहूया. तर अठराशे अठ्ठावन्नचा भारत शासन कायदा, त्यामध्ये आपण थोडक्यात पाहणार आहोत, त्यामुळे पॉईंट्स पाहूया फक्त. संचा संचालक मंडळ व नियंत्रण मंडळ प्रथमतः बरखास्त, भारत हे पद तयार केले. गव्हर्नर जनरलऐवजी भारताचा व्हॉइसराय पद निर्माण निर्मिती केली. दोन्ही जबाबदाऱ्या एकाच व्यक्तीकडे दिल्या गेल्या. राणीचा जाहीरनामा एक नोव्हेंबर अठराशे अठ्ठावन्न रोजी लॉर्ड कॅनिंग यांनी जाहीर केला. पुढे पाहूया. या कायद्याचा मुख्य उद्देश प्रशासकीय प्रशासकीय मशिनरीमध्ये सुधार करणे व सत्ता हस्तांतरित करणे हा होता. तर महत्त्वाचे परिषद कायदे अठराशे एकसष्ट ते अठराशे एकोणीस, त्यातील पहिला आहे अठराशे अठ्ठावन्नचा पहिला परिषद कायदा आणि अठराशे अठ्ठावन्नचा कायदा अपयशी. तर तरतुदी काय होत्या ते पाहूया. भारतीयांचा समावेश केंद्रीय विधिमंडळात सहा ते बारा, तर प्रांतीय कायदेमंडळ चार ते आठ सदस्य. बॉम्बे, मद्रास, बंगाल प्रांतात विधी सॉरी विधिमंडळ हे पहिले कायदेमंडळ. सदस्यांना कायदे करण्याचे अधिकार दिले. मुलकी सेवेत भारतीयांचा समावेश प्रवेश भारतीयांना प्रवेश देण्यात आले. नेमणूक करण्याचा अधिकार व्हॉइसरायला मिळाला. तर अंतर्गत कायदे काय होते? तर अठराशे पासष्ट प्रांताची सीमा बदलणे, अठराशे एकोणसत्तर परदेशातील भारतीयांबद्दल कायदे करण्याचा अधिकार, अठराशे त्र्याहत्तर कंपनीला संपविण्याचा कायदा. पुढे पाहूया अठराशे ब्याण्णवचा दुसरा परिषद कायदा. तर शिफारस सर शिफारस सर जॉन चीजने केली होती. तरतुदी होत्या. केंद्रीय विधिमंडळात सहा ते बारा सदस्य होते, ते आता दहा ते सोळा सदस्य बनले. प्रांतीय मंडळात चार ते आठ सदस्य होते, ते आता आठ ते वीस सदस्य बनले. सर सदस्यांना चर्चा करण्याचा अधिकार दिला, पण मतदानाचा अधिकार नाकारला. प्रश्न विचारण्याचा अधिकार मिळाला, मात्र उपप्रश्न विचारणा विचारणा विचारण्याचा नाही. अप्रत्यक्ष निवडणुकीचे तत्त्व स्वीकारले. विद्यापीठ, व्यापारी मंडळ, स्थानिक स्वराज्य संस्था. दरम्यान गोखले, दादाभाई नौरोजी यांनी संसदेत प्रवेश केला. मॉर्ले मिंटो सुधारणा कायदा. पुढे पाहूया तिसरा परिषद कायदा. भारत मंत्र्यांच्या आदेशानुसार भारत मंत्र्यांच्या आदेशा आदेशानुसार लॉर्ड मिंटोने सर अरुंडेल यांच्या अध्यक्षतेखाली कार्यकारी मंडळाच्या सभासदांची समिती तसेच हिंदी लोकांना राजकीय सुधारणाचा आराखडा तयार करण्याचे काम अरुंडेल समितीवर सोपविले होते. भारतीय सदस्य गोपालकृष्ण गोखले. सुधारणा भारत मंत्र्याच्या मंत्री सॉरी मंत्र्याच्या मंडळाबाबतीत बाबतची होती. गव्हर्नर जनरलच्या कार्यकारी मंडळाबाबतची होती. हिंद हिंदुस्थानातील केंद्रीय व प्रांतीय कायदे मंडळाबाबत.
त्याच्या तरतुदी काय होत्या? तर केंद्रीय व प्रांतीय कायदेमंडळाची वाढ करण्यात आली. सोळावरून साठ केली, अडुसष्ट स सभासद झाले. गव्हर्नर जनरल प्लस सात कार्यकारी मंडळाचे सभासद आठ. गव्हर्नर जनरलच्या कायदे मंडळाचे एकूण अडुसष्ट सभासद झाले. अडुसष्ट ते अठ्ठावीस सरकारी सभासद, आठ कार्यकारी सभासद, बत्तीस बिनसरकारी सभासद, सत्तावीस पाच. पुढे पाहूया तात्पर्य काय होते. अठ्ठावीस सरकारी सभासद प्लस आठ कार्यकारी सभासद बरोबर छत्तीस सरकारी सभासद यांचे बहुमत केंद्रीय मंत्रिमंडळाकडे. प्रांतांची सदस्य संख्या तर भारत मंत्र्याच्या India council K G Gupta, Syed Hussain Bilgrami. भारतातील गव्हर्नर जनरलच्या कार्यकारी मंडळात एक जागा हिंदी सभासदांसाठी राखीव राखीवची तरतूद केली गेली. त्यानुसार रायपूरचे लॉर्ड सत्येंद्र प्रसन्न सिन्हा यांची निवडणूक यांची नेमणूक करण्यात आली. मुस्लिम मुस्लिमांना विभक्त मतदारसंघ. तर मुस्लिमांना स्वतंत्र मतदारसंघ. तर केंद्रीय मंत्रिमंडळात सॉरी केंद्रीय कायदे मंडळात स्वतंत्र मतदारसंघातून निवडून आलेले सहा मुस्लिम सभासद घेण्यात आले. मुंबईमधून चार सभासदांना अंदाजपत्रकावर चर्चा करण्याचा व ते पास करण्या पास होण्यापूर्वी त्यांच्यावर त्याच्यावर एखादा ठराव मांडण्याचा अधिकार देण्यात आला. बॉम्बे, मद्रास यांच्या कार्यकारी मंडळाच्या सभासदांची संख्या चार करण्यात आली. पुढे पाहूया मॉर्ले मिंटो सुधारण्याचे परीक्षण सुधारणाचे परीक्षण. तर सुधारणा देण्यामागची सरकारची भूमिका, लोकशाहीचा बाह्य देखावा तयार झाला, कायदेमं कायदेमंडळातील हिंदी सभासदांची कुचंबना, निवडणुकीच्या पात्रतेसंबंधी जुलमी नियम, सुशिक्षित मध्यमवर्गीय यांना डावलले, मुसलमानांच्या स्वतंत्र मतदारसंघाचा घातक परिणाम. पुढे पाहूया एकोणीसशे नऊच्या कायदे कायद्यातील दोष पुढीलप्रमाणे. तर संसदीय पद्धत लागू पण उत्तरदायित्वाचा अभाव, निवडणूक पद्धत अंशतः मान्य करण्यात आली, प्रांतात भारतीयांचे बहुमत पण केंद्रात अल्पमत. एकोणीसशे नऊच्या कायद्याने सभासदांना प्रश्न विचारण्याचा, अंदाजपत्रकावर चर्चा करण्याचा अधिकार मिळाला, परंतु त्यावर मतदान करण्याचा अधिकार दिला नाही. पुढे पाहूया मॉन्टेस्ग्यू मॉन्टेग्यू चेम्सफोर्ड सुधारणा कायदा एकोणीसशे एकोणीस. तर एकोणीसशे नऊचे अपयश, उद्देश भारतीयांना काही राजकीय सुधारणा देणे. तर चेम्सफोर्ड कायद्याला कारणीभूत परिस्थिती काय होती? तर एकोणीसशे नऊच्या कायद्यातील उणीवा, लखनौ ऐक्य करार एकोणीसशे सोळा, क्रांतिकारकांचे प्रयत्न एकोणीसशे ते एकोणीसशे सोळापर्यंत, राष्ट्रपतींची कामगिरी, आंतरराष्ट्रीय घटनेचा परिणाम, तसेच होमरूल चळवळ, पहिले महायुद्ध अठराशे एकोणीस ते चौ एक एकोणीसशे चौदा ते अठरा, प्रांतात द्विदल शासनाचा प्रारंभ केला व केंद्रात द्विगृही कायदेमंडळ सुरू केले. कनिष्ठ सभागृह एकशे पंचेचाळीस तीन वर्षासाठी आणि वरिष्ठ सभागृह साठ साठ सदस्य पाच वर्षासाठी. इंग्लंडमध्ये हाय कमिशन फॉर इंडिया पदनिर्मिती. एकोणीसशे एकोणीसच्या कायद्याने भारतमंत्री प भारतमंत्र्याचा पगार इंग्लंडच्या तिजोरीतून सुरू केला. अंदाजपत्रकावर चर्चा करण्याचा अधिकार सब सभासदांना प्राप्त झाला. केंद्रीय कार्यकारी मंडळ कनिष्ठ सभागृहास जबाबदार नव्हते.
पुढे पाहूया. निवडणूक निवडणुकीत नागरिकांना मतदानाचा अधिकार दिला गेला. भारत शासन कायदा एकोणीसशे पस्तीस. तर केंद्रात द्विदल राज्यपद्धती होती. अल्पसंख्याक प्रतिनिधित्व, स्वतंत्र मतदारसंघ, परिदृढ राज्यघटना, संघराज्याची निर्मिती, खात्यांची विभागणी, तसेच न्याय न्यायमंडळाची निर्मिती, घटक राज्यांना स्वायत्तता, कायदे मंडळाची रचना, इंडियन काउन्सिल समाप्ती. पुढे पाहूयात तरतुदी. एकोणीसशे पस्तीसच्या कायद्याने संघराज्याची निर्मिती केली. संघराज्याच्या न्यायालयाची स्थापना या कायद्याने केली. या कायद्याने जवळजवळ चौदा टक्के लोकांना मताधिकार मिळाला. एकोणीसशे पस्तीसच्या कायद्याने केंद्रीय, राज्य व संयुक्त अशा तीन सूची निर्माण केल्या. आर बी आयची स्थापना. भारत मंत्र्याने इंडिया काउन्सिल रद्द करण्यात आले. मंत्र्याचे भारत मंत्र्याचे इंडिया काउन्सिल रद्द करण्यात आले व सल्लागार मंडळाची स्थापना करण्यात आली. मुस्लिम, शीख, कामगार, ख्रिश्चन या सर्वांना कायद्याने स्वतंत्र मतदारसंघ देण्यात आले. एकोणीसशे पस्तीसच्या कायदे कायद्याद्वारे ब्रह्मदेश हा भारतापासून वेगळा करण्यात आला. बॉम्बेपासून सिंध प्रांत वेगळा केला. स्वतंत्र्या स्वातंत्र्याचा कायदा व हिंदुस्थानची फाळणी. लॉर्ड बॅटन योजनेच्या आधारे ब्रिटिश पार्लमेंट अठरा जुलैला कायदा मंजूर केला केला की तो भारतीय स्वातंत्र्याचा कायदा होता. तरतुदी काय होत्या? तर पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी हिंदुस्थानची फाळणी करून भारत, पाकिस्तान असे दोन देश निर्माण केले जातील. स्वतःच्या देशाचे कायदे करण्याचा अधिकार त्यांच्या कायदेमंडळाला असेल. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी इंग्लंड सरकारचे सर्व अधिकार रद्द होतील. संविधान समितीने तयार केलेले संविधान सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी अंमलात आले. ब्रिटिश साम्राज्यवाद विरुद्ध लढताना स्वातंत्र्य, समता, बंधुता, मानवता, लोकशाही या मूल्यांवर निष्ठा भारतीयांनी उराशी बाळगल्या होत्या. या मूल्यांच्या पायावरच आपल्या संविधानाची उभारणी झाली. तर फ्रेंड्स, तुम्हाला हाच व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून कळवा. चला तर मग थांबू इथेच, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद.